दुसरा दिवस सुट्टीनंतरचा आणि
दिवसभर बंद असतात ना, म्हणून बाहेर.
अच्छा. भाकरी अशी मस्त फुगली पाहिजे. हो का? दुसरा दिवस सुट्टीनंतरचा आणि पिल्लू आलंय घरी. आता जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं मी ब्लॉगमध्ये तुम्हाला पिल्ल्याचं रुटीन नक्की शेअर करेल. बाब्या, लिफ्ट आली, मी चालल्या. हो र. आता बाबांचं पण ऑफिस चालू झालं बाबू. बाबा पण आता ऑफिसला जातात. तू कसं स्कूलला जातो तसे बाबा पण जातात आता. कसं गुड बॉय माझं. काही दिवस सुट्ट्या होत्या दिवाळीच्या, त्याच्यामुळं कंटिन्युअस कोण ना कोण घरी असायचं. आणि आत्ता पण त्याला असं वाटतंय की घरी कोणीतरी आहे. आधी कपडे चेंज करू आणि मग नंतर जेवण करू आणि जेवण केल्यावर मग गॅलरीत जाऊ खेळायला. बाबूचे झाले आता कपडे चेंज करून, बाबू बसलाय जेवण करायला. आणि टिफिन खाल्ला की नाही रे पिल्ल्या? टिफिनची चपाती थोडीशी खाल्ली आहे, भेंडीची भाजी तशीच आहे ॲज it is. आणि शंकरपाळी तो ते त्या डाळी आहेत, डाळी. हो. आणि ह्या वर्षी आम्हाला काही दिवाळी करायचीच नव्हती, त्याच्यामुळे मम्मीने दिवाळी दिली. मम्मीने लाडू बनवले है ना. कसे आहेत लाडू बच्चू?
लाडू बनवले
नारायणगावच्या मम्मीने तुझ्यासाठी. टिफिन का नाही खाल्ला? टिफिन खाल्ला का नाही? मी आज स्कूलला वरून यायच्या आधीच सगळं फरशी वगैरे पुसली होती. आणि लहान मुलं असलं की असंच होतं, किती पण आवरलं तरी परत परत कामही वाढतातच. आता बघू शकता, खायला दिलंय, खायचं सोडून काय काम चाललंय. सांडू नको, नीट खा. फायनली आमचं जेवण वगैरे झालंय. हं? ओ हो, ओ नाही, थांब, टीचरने काय दिलं बघते. थांब, मी तुझं रायटिंग पॅड घेऊन आले. स्कूलवरून आल्यावर होमवर्क आता याचा कंप्लीट करायला अक्षरशः मलाच कंटाळा येतो. विहानला झोप म्हटलं की विहान झोपत पण नाही. लोटस येते.
लोटस.
लोटस.
डायरी दे पटकन पटकन दे बिया. आणि तुला झोप म्हणतो ते, एकतर तू झोपत नाही, होमवर्क घे म्हणतो. मला एकतर कंटाळा येतो स्कूलवरून आल्याला होमवर्क कंप्लीट करून घ्यायला. डायरीत तर काहीच लिहिलं नाही रे बाळा टीचरनी. हां, मला आधी चेक करू दे ना काय दिलंय. परत संध्याकाळी तुला जायचं असतं गार्डनला.
गेम काढायचं.
थांब ना बाळा, मला बघू दे ना. तू ते तोपर्यंत ABC ना. A for apple.
A for apple, B for ball,
C for cat, D for E for F for G for H for I for J for K for L for M for M for सांग ना चिनुड्या.
doll, elephant, fish, goat, hen, ice cream, joker, kite, lion. White color.
ती याच्यात नाही दिला काही होमवर्क ते आण.
बस.
नको, मला इथंच बसू दे, तुला जागा नाही ना पुरणार. हां, बघू दे मला एक मिनटं काय दिले टीचरने, काय दिले माझ्या बाळाला. अरे बापरे, हा कुठला लेटर आहे?
M.
M आहे का? नीट बघ कुठला आहे.
M.
M नाही तो.
काय?
एम लेटर असा असतो ना. हा कुठला आहे?
हा.
एम.
एम. हा.
आणि N.
N. N for
N for necklace.
Necklace.
टीचरने necklace दिला म्हणून नेकलेस. हा.
नेकलेस.
जा पेन्सिल घे बॅग मधून, धर पेन्सिल घे बॅग मधून, इरेजर.
दोन ID card.
ID ठेवून दे परत बॅगमध्ये, आपलं ID card हरवून जाईल.
इथे. इथे टीचरची.
टीचरची उद्या दे हा.
उद्या देतो त्यांना. टीचर मोठी ती मोठी.
हां, टीचरला सांग उद्या तुमची पेन्सिल घ्या म्हणा. हा? कुणाची वस्तू आली ना आपल्याकडे लगेच रिटर्न करायची हा बाळा. आणि स्टार्टिंगपासून विसरलं का तू बाळा? स्टार्टिंगपासून करायचं होमवर्क.
फायनली अभ्यास झाला आमच्या पिल्लूचा. कसं तरी रडत कढत केला हो ना. दे बॅग भरून ठेवता चल. भरपूर वेळ घेतला आज यांनी होमवर्क कंप्लीट. चला झोपा. पाणी प्यायचंय का तुला?
तुला काम कर, झोपतो आता. उशी दे, उशी.
मी काय करू?
उशी पाहिजे.
मी काम करू का?
कर.
तू झोप का तू?
जा तू काम करायला, मी राहतो इथंच झोपायला.
झोपतो का तू इथं?
झोपतो.
Good night.
Good night, good night everyone.
<laughs> चला आता आमचं पिल्लू झोपणार आहे आणि मग मी कामं करणार आहे, की नाही? आता इकडं दूध गरम करायला ठेवलंय. विहान उठलाय झोपेतून, तर भाजी पण करायची आहे. तर आता मी भाजीसाठी, तर आता भाजीला काय करावं? आता एका डब्यात भात लावते आणि एका डब्यामध्ये काळेवाल लावते. म्हणजे आता मी थोड्या वेळाने गार्डनला जाणार आहे. गार्डनला जाऊन येईपर्यंत कुकर पण थंड होईल आणि आल्यानंतर भाजीला फोडणी पण देता येईल. विहानची मध्ये लुडबुड नसेल तरच मग मी इकडे किचनमध्ये काम करते. अदरवाईज जर तो मध्ये मस्ती करत असेल तर मग मी गॅसजवळ शक्यतो येत नाही, कारण 7 वाजता संध्याकाळी पाणी येतं आणि मग पाणी भरून मग आम्हाला जायचं असतं गार्डनला. लवकर जर गेलं तर मग पाणी भरायचं राहतं. चुकून पडलं बाळा.
कोण आहे?
कोण नाहीये, मी आपला यूट्यूबचा व्हिडिओ बनवते.
हे काय आहे? काय आहे?
काय?
हे काय आहे?
पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल.
काय?
पाण्याच्या बॉटलवर ते ड्रॉइंग आहे कसलं तरी, किंवा खराब खराब बी जे असतात ते पण वरती तरंगतात,
ते कोण आहे आई?
तर ते पण बाहेर बाहेर काढलेत.
ते कोण आहे?
आणि याच्यात खडे वगैरे आहेत का ते एकदा
ते काय आहे? हातात काय आहे?
आधीच निवडून घेतलेले आहेत ना.
हातात काय आहे?
ते काय माहिती काय सोनुडी, नाही माहिती मला.
काय आहे? ते कोणतं भिंत आहे? कोणतं मेनचं भिंत आहे? कोणतं मेन आहे?
तुझं झालं का खाऊ खाऊन? का मी खाऊ?
कोणतं मॅन आहे?
मी खाऊ खाऊ?
कोणतं मॅन आहे?
तो बाबांना आल्यावर विचार कोणता मॅन आहे.
सुपर.
सुपरमॅन नाही बाळा तो. आता तांदूळ पण वॉश करून झालेत,
सुपरच येतो. सुपरमॅन काय बोलतो असं.
कारण गार्डनला जर खाली गेलं आणि तिकडून रिटर्न आल्यानंतर कुकर लावायचा म्हटलं तर यायला थोडासा उशीर होतो आणि मग तिथून पुढं कुकर लावायचा, मग तो थंड झाल्यावर उघडायचा, मग भरपूर वेळ जातो जेवण करायला पण. आणि लवकर जरी स्वयंपाक केला तरी आम्ही थोडंसं उशिराच जेवतो, त्याच्यामुळं मी विहानला घेऊन जास्त म्हणजे त्रास करून घेत नाही स्वयंपाक करायचा, कारण की मी इकडं जर स्वयंपाक करत बसले तर विहान तिकडं तर काहीतरी काम वाढवत बसतो. पण जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा मात्र मग मी आता भात आणि वालवड दोन्ही एकाच ठिकाणी लावले, की जेणेकरून आम्ही गार्डनवरून येईपर्यंत मस्त ते शिजलेलं असेल. मोबाईलची बॅटरी पण लो झाली आहे, आता मी बाकीचं हे फोडणीला वगैरे जे लागतं त्याची तयारी करून ठेवते, तोपर्यंत मोबाईल चार्जिंगला लावते, पाणी आल्यावर पाणी भरते आणि नंतर गार्डनला जाणार आहे. जर गार्डनला गेल्यानंतर पॉसिबल झालं तर तिकडचं पण रुटीन तुमच्यासोबत शेअर करू. चला तर बोलू नंतर. गुड बॉय, ते बाहेर काढ म्हणजे मग तुला घालता येते.
बाहेरच येणार आता.
हाताने घाल ना ते स्टिक, ते बाहेर काढ ना बाबू. माझ्या बाळाने आज एकट्याने शूज घातले. Good boy, good boy. कोण भेटलं होतं बाळा? पिल्ल्याला कोण भेटलं होतं माझ्या? माऊदीची भेटली ती.
हा.
दिवसभर बंद असतात ना, म्हणून बाहेर काहीतरी बोलतील की काय आहे म्हणून.
अच्छा,
मला बाहेर सवय लागली ना, ते यातील बाहेर सवय.
हम्म.
फायनली आला पिल्लू माझा गार्डनला जाऊन, हो ना? आपल्या
आडवचा का मग? आडवचा.
नाही बाळा, सायकल टर्न कर ना बच्चू, सायकल टर्न कर पटकन, आपला फ्लोअर आला. सायकल आण बाळा घरात आणि चप्पल वरती ठेव. माझी पण ठेवतो.
तुझी नान कुठे?
माझी लाईन इथे ना, सेकंड नंबरला इथे.
ते पण नाही का? अरे माझी सेकंड नाही,
तुझी फर्स्ट.
परत माझी.
Very good, good boy. चला लवकर चला, लवकर चला. सायकल घ्या, सायकल घ्या, सायकल घ्या. मी डस्टबिन घेते.
वाटाणा, वांगी, शेवगा, कोथिंबीर, पालवडीच्या शेंगा.
वांगे कुठे आहे? गवार पण आणली का?
नाही, गावावर ते गावावरून आणलेली.
अच्छा, शेतातली आहे काही?
हा, ते काय एकच झाड होतं, त्याला तेवढीच निघत.
एका झाडाची गवार आहे. कोथिंबीर, इकडे वाटाणा आणि वांगे फ्रीजमध्ये ठेवलेत. शेवगा,
छोले, मटकी.
छोले आणि मटकी. ओके. आपला आता घेतला तेव्हा पण असाच होता ना, ब्लॅक हॉकिन्सचा.
हम्म.
साधे तवे कुठले? ॲल्युमिनियमचे, सॉरी, ॲल्युमिनियमचे तवे पांढरे पांढरे असतात, पण हे नॉनस्टिक तवे असेच असतात ना ब्लॅक.
बंद झाला.
कोणाचा आवाज येतो एवढा?
काय माहिती, खाली काहीतरी प्रोग्राम आहे. नाहीतर व्हिडिओ पाहिल्यावर काहींना वाटायचं तवाच घासला नाही.
कोणाची प्रोग्राम आहे? कोणाची आहे?
नाही माहिती खाली कोणाचा.
कोणाची आहे ती
काय काय कुणाची
प्रॉब्लेम?
काय
कोणाची आहे? कोणाची प्रोग्राम आहे?
प्रोग्रॅम काय माहिती, बाबांना विचार, मला नाही सांगता.
कोणाचा प्रोग्राम? कोणाचा प्रोग्राम?
नाही तिथं.
कुठं गेलो? कुठं गेलो प्रोग्राम?
संपला.
कुठे कोणाचा प्रोग्राम आहे?
नाही कुणाचा.
काय कोणाचं आहे?
कुठं प्रोग्राम आहे? नाही म्हणतोय तो, चल आतमध्ये.
कुठे? खाली तिकडं.
चल रे.
बाजरीचं पीठ आधीच चाळून ठेवलं का बरं पडतं जरा, नाही का?
हा.
बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ एकदमच ॲट अ टाईम चाळून ठेवलं ना तर नंतर डेली स्वयंपाक करताना खूप टाईम वाचतो. म्हणजे ज्यांच्या घरात लहान मुलं वगैरे किंवा ज्यांना ऑफिसला जायचं सकाळी सकाळी घाई आहे अशांसाठी. बाकी ज्यांना टाईम आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही. बाळ काय करतंय बाहेर आपलं? काय काय दोन्ही हाताने भाकरी टाकतात, पण मी एकाच हाताने भाकरी टाकते.
जिलेबी आपल्याला, आपलं जिलेबीच म्हणतोय, हे भरून ठेव आपल्याला दिवाळी.
दिवाळ
सगळे दोन दोन तीन तीन आयटम भर सगळे.
दोन दोन तीन तीन आयटम उद्या ऑफिसला न्यायची का?
हम्म.
ओके. तर एक छोटीशी भाकरी बनवते, काही चपात्या बनवल्यात. विहान,
ए बाळा, चल रे, चल आपण आहे ना ड्रॉइंग बुक वर हे काढू, चल. ऍपल वगैरे काढू, चल ना, चल.
तुम्ही भाकरी खाणार का चपाती?
चपाती.
तर ऑलरेडी गार्डनला जायच्या आधी कुकर लावून गेले होते. भात आणि त्याच्यात काळे वाल लावले होते. मग भात आणि ते झाले, आता भाकरी बनवते. नंतर आता भाजी बनवायची, पण भाजीचा प्लॅन कॅन्सल झाला आहे आमचा. तो पातळ शेवग्याची भाजी बनवणार. विहान बाळा घरात आहे तू. काही काही जण जाड भाकरी करतात, पण आम्हाला पातळच भाकरी लागते. ओके, आता भाकरी भाजली एक साईडने व्यवस्थित. भाकरी अशी मस्त फुगली पाहिजे, बघू शकता. भाकरी छान फुगली तरच मग भाकरीला छान पापुडा येतो. अशा पद्धतीने आमची भाकरी करून झाली. अशी भाकरी काय सगळेच करतात घरी त्याच्या त्याच्या, पण जस्ट आता करत होते, मग म्हटलं चला ब्लॉग शूट करते तर पूर्णच रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं.